द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, अशी कोणती पुण्य येती पळाला जोंधळ्याला चांदणे लगडून जावे, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आमदार मुश्रीफ साहेबांचा.
जय हो.
सलग सहाव्यांदा निवडून आल्याबद्दल महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये नऊ वेळा मंत्रिपदाची शपथ घेतल्याबद्दल वंदूर गावानं आज जो सत्कार समारंभ आणि शेतकरी मेळावा ठेवलेला आहे, त्याचे अध्यक्ष ज्यांनी अतिशय चांगलं मनोगत व्यक्त केलं ते या तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार माजी मित्र सज्जाबा घाटगे, या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि गोकुळचे संचालक युवराज बापू, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि ज्यांना आम्ही पदवीधर विधान परिषदेचे उमेदवार म्हणून आम्ही ज्यांना आज प्रोजेक्ट केलेला आहे ते माझे मित्र भैया माने, माजी पंचायत समितीचे सभापती रमेशराव तोडकर, गावचे सरपंच विजयराव जाधव, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच सभागृहातील धनश्रीदेवी धनराज घाटगे, शिवाजीराव बागणे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, वंदूरगावचे आमचे प्रमुख सहकारी बबनराव खोडवे, धनराज घाटगे, तानाजीराव बागणे, पारिसा जंगटे, बाळासाहेब घाटगे, उल्हासराव चौगले गुरुजी, धनाजीराव घाटगे, शिवाजीराव माणकर, बापूसाहेब इंगळे, अनिल गुरव, राजाराम कासार, बाबूराव हंचनाळे, नामदेव चोगले, एकनाथ बागणे गुरुजी, महादेवराव हंचनाळे, बाबूराव बबनराव रणदिवे, दिनकर खरडमल, बाबूराव बागणे, बाळासाहेब तांबेकर गुरुजी, रामचंद्र रोकडे, सदाशिव हिरेमठ, शिवाजी बागणे, गणपतराव कांबळे, शरद घाडगे, एम आर कांबळे, मारुतराव खोडवे, रामचंद्र कांबळे, गोपाळ खोडवे, अनिल नंदवडे, बाबुराव चौगले, शिवाजी चौगले, P K Randive, Raosaheb Kalule, doctor Dilip Randive, Kamal Nadaf, Raju Nadaf, Chandsaheb Shikalkar, Ananda Kalule, Sharad Randive, Ruturaj Gadge, Uttam Kamble, Bharat Shinde, Pran Kamble, Krishnath Kalule, Ashok Ganpati Khodwe, Bhikaji Kalule, Kerba Chougale, Ravindra Bagne, Ramchandra Jangte, Pundalik Khodwe, Vishwas Kamble Fauji, Gajanan Sutar, Mahadev Patil, Sunil Patil, Yashwant Kamble, Shekhar Swami, Sambhaji Randive, बाळासो नरनोडे. आता एवढी सगळ्यांची नावं मी घेतली, आता कोण राहिला असेल तर त्यांनी माफ करावं, कारण आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी आहेत, त्यामुळे कोण नाराज व्हायला नको. तर माझं तुझं पण ग्रामपंचायत सदस्य तुझं नाव आलेलं आहे. आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, वंदूरगावचे सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, आताच आपण वंदूर गावाने माझ्या विजयाबद्दल आणि मंत्रिपदाबद्दल सगळ्या गावांनी मिळून आपण सत्कार केल्याबद्दल मनपूर्वक मी वंदूर गावच्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेकांनी आपल्या मनोगतामध्ये विधानसभेला जे मतदान कमी झालं याची खंत अनेकांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामध्ये पुंडलिक खोडवे, उत्तमराव कांबळे म्हणाले की साहेब, रोज सकाळी तुम्ही कामं करता, आम्हाला न विचारता त्याचा हा परिणाम आहे. धनराज गाडगींनी आपल्या भावना व्यक्त केल्या, थोडं त्याच्या मनाला लागलेलं दिसतंय. आणि अनेक वेळा मी याचा उल्लेख केलेला आहे आणि ज्याचा बाबांनी उल्लेख केला की लोकशाहीमध्ये जनतेला आणि वाऱ्याला लाथा मारून चालत नाही आणि त्याला गृहीत धरून चालत नाही. निवडणुकीच्या काळामध्ये त्या त्या वेळा जे वातावरण होतंय, समस्या निर्माण होतात, कुठली तरी हूल चालवली जाते. या निवडणुकीमध्ये या या अनेक प्रकारे या निवडणुकीच्या मतदानावर परिणाम करत असतात. आणि म्हणून आपण हिंमत हरायची नाही, कारण का एका लुगड्यानं बाई काय म्हातारी होणार नाही. आता एक निवडणूक झाली, दुसरी निवडणूक होणार, दुसरी निवडणूक झाली की तिसरी निवडणूक येणार, आपण तर रिंगणातच राहणार आहोत. आणि म्हणजे आता बाबांनी उल्लेख केला, झालं गेलं ते गंगेला मिळा मिळा, ते सगळ्यांनी विसरून जावा आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत वंदूर गावामुळे जिल्हा परिषद उमेदवार आमचा दोघांचा निवडून आला, पंचायत समिती निवडून आला, असं एक वातावरण निर्माण करा, एवढी आपल्याला या निमित्ताने कळकळी विनंती मला करायची आहे.
ज्याचा उल्लेख बाबांनी केला, आता झालं गेलं हे गंगेला मिळालं, पुन्हा पुन्हा उकरून काढून पुन्हा पुन्हा ते काही गोष्टी येणार नाहीत. परंतु एक गोष्ट आता मला प्राधान्यानं करावं लागेल की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये बबनराव खोडवे आणि धनराज घाडगेची युती होती, तर त्या युतीत काहीतरी अंतर आलेलं दिसतंय. आता यांना वेगळं मला घेऊन बसावं लागेल. आपल्या घाडगे गटाचे आणि आमच्या गटाचे काही कार्यकर्त्यांना त्यांना घेऊन त्यांचं मनोगत मला ऐकावं लागेल, बाबांच्या कानावर घालावं लागेल आणि एकसंघपणानं येणाऱ्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागेल. ही शपथ या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना घालतो. आणि आज आपण संकल्प करूया. आज शनिवार आहे, हनुमानाचा वार आहे, आरतीच्या वेळेला आम्ही इथं आलेलो आहोत आणि मला वाटतं येणाऱ्या या सर्व निवडणुकीमध्ये आपण चांगल्या प्रकारचं यश मिळवूया एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आणि आपल्याला या निवडणुकीबद्दल पुन्हा आता चर्चा करायची नाही, ही पुन्हा एकदा अट घालून माझं मनोगत पुढे व्यक्त करतो. आज व्यासपीठावर एक महान व्यक्तीचा आहे, मी त्याचं नाव घ्यायला विसरलो, मार्केट कमिटीचे नूतन अध्यक्ष बाळासाहेब पाटील. तर या विभागामध्ये ते कधी कधी येतात, त्यामुळे माझे नाव घेता आलं नाही. आणि त्याचा उल्लेख बाबासाहेब बाबांनी केला की आपल्या या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगलं काम ते करतील, बाजार समितीचं तर उत्पन्न वाढवतील, परंतु या वर्षभराच्या काळामध्ये ते इतकं सुंदर काम करतील की अनेक पिढ्या बाळासाहेब पाटलांचं हे वर्षाचं काम बाजार समितीच्या इतिहासामध्ये लिहून ठेवावं असं काम ते करतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, विकास कामाच्या निमित्ताने काही सूचना करण्यात आल्या. आपल्याला माहिती की आपल्या गावची जलजीवनची योजना सुरू झालेली होती. दोन कोटी रुपयाचा आपण त्याला मंजूर करून दिलेलं होतं, तिचं काम सुरू झालं होतं. परंतु काही वाड्या वस्त्या आपल्या गावातील या राहिलेल्या होत्या आणि त्यासाठी त्याला नवीन अधिकचा निधी लागण्याची आवश्यकता होती. म्हणून आता एकोणसत्तर लाख रुपयाला नवीन वाढीव मंजुरी मिळालेली आहे आणि यामध्ये फिल्टर हाऊस तर धरण्यात आलेलंच आहे, जंगटेमळा, खोडवेमळा, कुंभार वस्ती, रंधे वस्ती जवळजवळ अडीच तीन किलोमीटरची नवीन पाईपलाईन या आता नवीन कामामध्ये आलेली आहे. मला वाटते की येत्या काही दिवसात पावसाळा झाल्याबरोबर आपल्या या जलजीवन योजना, आपली फिल्टर हाऊस सकट सगळ्या वाड्या वस्तीची पूर्ण होईल याची काळजी मी घेईन आणि दिवाळी झाल्यावर त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आपण करू, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. त्यानंतर आपल्या सरपंचांनी म्हसोबा मंदिर मंडप, देवी गल्ली व्यायामशाळा, त्यानंतर शारदानगर पाण्याची टाकी, गैबी रस्ते, गैबी गल्ली लुकणे गल्ली रस्ते कॉन्क्रिटीकरण, त्यानंतर सिद्धली पानंद रस्ता, असे काही विकास कामं राहिलेली आहेत. आणि धनराज म्हणाले की आता साहेब ह्याला विचारून द्या, त्याला विचारून द्या, आता ह्याला विचारून द्या, त्याला विचारून द्या, आता असं न म्हणता सरपंचांनी यादी दिली आहे, त्यामुळे त्यांचा आदेश ग्राह्य मानून ही सगळी कामं मी मंजूर करून देईन, याचा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधूंनो, पंचवीस तीस वर्षाचा काळ हा गेला. आज व्यासपीठावर बाबा उपस्थित आहेत. माझ्या मंदिराचा ठीक
साहेब तालमीचे घ्या. तालीम तालीम
तालीम
तालीम नाही तर की सगळं त्या कुस्त्या देतो आणि तालीम आहे.
तालीम मंजूर, महादेव मंदिर मंजूर.
कुस्त्या कुस्त्या या सगळ्यात जातोय हो.
बंधू भगिनींनो, संजय घाटगेंचा मी मनपूर्वक आभारी आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी साके गावामध्ये अनपेक्षितपणानं त्यांनी मला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवाने अमरीश घाटगेंनी फार मोठे अथक प्रयत्न केले, ज्याचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला आपल्या गावाचा. ठीक आहे, लोकशाहीमध्ये पंचवीस तीस वर्ष आपण एकमेकाच्या विरोधी होतो. काही कार्यकर्त्यांना ते मनापासून पटलं नसेल, कुणाला पटलं असेल, परंतु या निवडणुकीमध्ये मी निवडून यावा म्हणून जे कष्ट बाबांनी आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांनी घेतले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतले, त्यांच्याबद्दल आज ऋण व्यक्त करण्याचा दिवस आहे. आणि त्यांच्या या सगळ्या श्रमामुळं आणि त्यांच्या कष्टामुळं मी सहाव्यांदा विधानसभेमध्ये निवडून येण्यामध्ये फार मोठं सहकार्य मला त्यांचं लागलेलं आहे. आणि त्यांची काही अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या की या तालुक्याच्या विकासामध्ये गरीब गरीब आणि सामान्य माणसाचं हित कसं झालं पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये अनेक अजून गावामध्ये शेतीचं पाणी गेलेलं नाही, ते कसं आलं पाहिजे, अशा एक ना अनेक त्यांच्या ज्या विवंचना होत्या किंवा त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी मी अथक प्रयत्न मी करेन आणि निश्चितपणानं राहिलेली विकासाची सगळी कामं आणि लोकांचं स्वप्न पूर्ण करण्याचा मी कठोर मेहनत करेन आणि मी निश्चितपणाने ही पुरी करेन असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करतो.
म्हणून आपल्याला आठवत असेल की या निवडणुकीच्या निमित्ताने मी एक पुस्तिका काढली आणि पाच वर्षामध्ये किती निधी आणला याचं एक विवेचन या पुस्तकाच्या मध्ये मी केलं होतं. योगायोगाने ग्रामविकास खातं अडीच वर्ष माझ्याकडे आलेलं होतं. एक वर्ष आपली सत्ता नव्हती. राहिल्या काळात पुन्हा आमचे नेते अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही युती सरकारला पाठिंबा दिला, पुन्हा सत्तेमध्ये गेलो, पुन्हा मंत्री झालो. जवळजवळ सात हजार कोटीचा निधी या काळामध्ये आपण आणला. या विधानसभा मतदारसंघातील या रस्त्यांचं सगळं स्वरूप आपण बदलून टाकलं. अनेक योजनांचा पैसा आपण आणला. गावागावातल्या जलजीवन योजना पूर्ण केल्या. अंतर्गत रस्ते, गटार, सामाजिक सभागृह, वाचनालय, व्यायामशाळा, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा या सगळ्यांना गती देण्याचा प्रयत्न केला आणि साडेसातशे देवालय त्याचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलं. म्हणून एका बाजूला हे प्रचंड काम करत असताना ज्याचा उल्लेख बाबांनी केला की आपण व्यक्तिगत ज्या शासनाच्या योजना होत्या त्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा त्याचा उल्लेख मी केलेला आहे, फक्त जाता जाता त्याचा उल्लेख करतो. एकोणीसशे नव्याण्णव साली मी आमदार झालो. विशेष सहाय्यक खात्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि या राज्यामध्ये पहिला मी निर्णय घेतला की विधवा भगिनींना पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये मी आणला. जी परित्यक्ता भगिनी आहे, ज्यांना नवऱ्यानं सोडलेली आहे, त्याला पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये मी आणला. जे पासष्ट वर्षाचे वरचे आई वडील होते, ज्यांना मुलं आणि सुना बघत नाहीत, पोटाला घालत नाहीत, त्यासाठी या देशामध्ये पहिलं आमच्या राज्यामध्ये श्रावणबाळ नावाची योजना आणली आणि दोन्ही आई वडिलांना पेन्शन देणारा आपण कायदा राज्यामध्ये आणलं. त्या योजनेला श्रावणबाळ नाव नाव दिलं आणि राज्यभर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतीमध्ये मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर आई वडील वजह होत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा कायद्यात बदल करून त्यांना पेन्शन करणारा आपण कायदा केला. म्हणून दुसरं खातं माझ्याकडे आलं, विधी न्याय खातं. या विधी न्याय खात्यामध्ये गोरगरिबांना दहा टक्के विधी आणि न्याय खात्याचे कायद्याप्रमाणे जे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेले दवाखाने आहेत त्यांनी मोफत ऑपरेशन करणारा कायदा होता. म्हणून शेकडो कोटीच्या सवलती आपण दिलेल्या होत्या. एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये एका वेळेला लागतात. ही गरीब माणसं आणणार कुठं? घरं दारं सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुने ती करू शकत नव्हते. मरणाची त्याला वाट बघायला लागत होती.
पण शेकडो कोटीच्या सवलती हे दवाखाने घेत आहेत आणि गरिबांच्या जर कायद्याप्रमाणे ते उपचारच करणार नसतील तर त्यांना सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास रुपये दंड मी केला. आणि गेल्या वीस एकवीस वर्षामध्ये लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आज मी पंचवीस तीस पेशंट मुंबईला गंभीर आजाराची घेऊन जातोय, त्यांना राहायची मुंबईमध्ये व्यवस्था केलेली आहे. बारा तेरा लोक मी त्या हॉस्पिटलात ठेवणे नेण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि बंधू म्हणलो, एखाद्या दवाखान्यानं ऐकलं नाही आणि उपचार केला नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं ते निमूटपणानं माझं ऐकतात. आणि बंधूंनो, आता गेल्या अठरा वीस वर्षामध्ये हजारो लोकांची ऑपरेशन मोफत करून आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आता युती शासनाने एक दुसरा चांगला निर्णय घेतला. दीड लाख रुपयाची महात्मा फुले जीवनदायी योजना आता पाच लाख रुपयाची केलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांची आयुष्यमान भारत योजना पाच लाख रुपयाची आहे. आता ही सगळी कोल्हापूरच्या, गडहिंग्लजच्या इत्यादी दवाखान्यामध्ये योजना सुरू आहे. आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या बारीक योजनांच्यासाठी, आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही. आता आपण ही सगळी व्यवस्था ती आता या दवाखान्यामध्ये केलेली आहे. गंभीर जे आजार असतील यांना पुण्याला आणि मुंबईला न्यावं लागेल, तर आपली योजना जी धर्मादाय दवाखान्याची ती सुरू आहे. म्हणजे या आरोग्याच्या क्षेत्रात माझ्या तालुक्याचा असेल, माझ्या गावचा असेल किंवा माझ्या मतदारसंघातील असेल, एकाही माणसाला आज पैसे देऊन उपचार करावे लागतात अशी परिस्थिती ठेवलेली नाही. नंतर कामगार खाता आला, ज्याचा उल्लेख मगाशी केला की अनेक योजना आणल्या. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला हात न लावता एक टक्का सेस आपण दहा लाखाच्या वरच्या बांधकामाला लावला आणि हजारो कोटी रुपये जमवले आणि त्यातून अनेक योजना आपण आणल्या. पण नोंदी झालेल्या त्या बांधकाम कामगाराला दोन पेट्या आपण दिल्या, सुरक्षित आणि अत्यावश्यक. त्यानंतर त्याच्या एका लग्नापर्यंत आपण एकवीस हजार रुपये मंडळ देते. त्याची पत्नी जर गरोदर असेल आणि बाळंत होणार असेल तर नैसर्गिक बाळंतपणाला पंधरा हजार आणि सिजरीला एकवीस हजार हे मंडळ देते ऑनलाईन. मुलं झाली पहिली ते सातवीला अडीच हजार मुला मुलीला वर्षाला, आठवी ते दहावीला पाच हजार रुपये मुला मुलीला वर्षाला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला वर्षाला, वीस हजार रुपये कॉलेजला वर्षाला मुला मुलीला, एम बी बीसला ऍडमिशन घेतलं की एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं की साठ हजार मुला मुलीला इतकी शिष्यवृत्ती आपले मंडळ देत आहे. म्हणून मी सहज विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी चौकशी केली की ही शिष्यवृत्ती आपल्या मतदारसंघामध्ये किती आली या योजनेच्या अंतर्गत, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल एकोणऐंशी कोटी रुपयाची शिष्यवृत्ती या विद्यार्थ्याच्या खात्यावर जमा झाली.
बंधू भगिनींनो, कामावरून अचानक दुर्दैवानं पडून मयत झाला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिकरित्या कशाने मयत आला तर दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला पाच वर्ष पेन्शन हे मंडळ देत आहे. बंधू भगिनींनो, त्याशिवाय परदेशी शिक्षण मोफत करत आहे. घराला अडीच लाख रुपये शहरात, दोन लाख रुपये ग्रामीण भागात. त्यानंतर त्याच्या एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये मंडळ देते. म्हणून अशा अनेक योजना आपण आणल्या. जवळजवळ पंधरा हजार कोटी रुपये त्याचे जमलेले आहेत. बंधू भगिनींनो, या बांधकाम कामगारांना दुपारच्या वेळेला सकस आणि ताजं अन्न मिळावं म्हणून आपण एक मध्यान्ह भोजन योजना मी आणली. ती अशी होती की बांधकाम कामगाराच्या साईटवर जाऊन त्या कंत्राटदारांना शिजवायचे सेंट्रल किचनमध्ये आणि नेऊन वाढायचं. ते शाकाहारी होतं. आमचे कामगार सगळे खाटखूट खाणारे, जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं आणि तो कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायचा. त्यामुळे सरकारची बदनाम व्हायला लागली. म्हणून आम्ही द्यायला लागलो दहा हजार रुपयाच्या प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचा सेट लग्नाला रुखवत देतात तसं. किती सेट वाटले बंधू, तालुक्यातल्या मतदारांच्या एवढे सेट आम्ही वाटले, तर मतं कमीच पडली आपल्याला. म्हणजे सेट घेऊन सुद्धा मतं दिली नाही. म्हणजे लाभ होतोय आणि मतं देतात याचा काही संबंध नाही. आपला जिव्हाळा, आपलं प्रेम, त्या लोकांच्या प्रती आपली असलेली आदराची भावना ही ठेवावी लागते. आणि लोकशाहीमध्ये शेवटी काय, मतदार आपला काय नोकर नाही, त्याला जे वाटतंय त्यावेळी तो करत असतो. आपण असं समजून घ्यायचे आपल्यात काही चूक झाली, आपण कमी पडलो त्या माणसाचं मत मिळवायला. आणि या भावनेनं काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस वर्ष आम्ही कशाची पर्वा न करता आजपर्यंत लोकांच्यासाठी, सामान्यासाठी काम करत आलेलो आहोत. म्हणून आता वैद्यकीय शिक्षण खातं मला मिळालं. बंधू भगिनींनो, आपल्या कोल्हापूरचं सी पी आर हॉस्पिटल, शेंडा पार्कमध्ये नवीन अकराशे बेडचं हॉस्पिटल, कागलला शंभर कॉटचं नवीन हॉस्पिटल, आयुर्वेद महाविद्यालय शासकीय B M S, homeopathy B H M S शासकीय महाविद्यालय, उत्तरचं योगा आणि निसर्गोपचार महाविद्यालय, असे अनेक महाविद्यालय जवळजवळ हजारो कोटी रुपये खर्च करून आपण करतोय. मी तुम्हाला बंधुकांना विश्वास देतो, येणाऱ्या दोन वर्षात ही सगळी कामं पूर्ण झाली की आपल्या एकाही माणसाला कुठल्याही रोगासाठी आणि आजारासाठी मुंबईला जायला लागणार नाही, अशी सगळी व्यवस्था मी बळकट केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे जी जी संधी मला मिळाली, मग त्यामध्ये विशेष सहाय्य खात्याचा मंत्री असेल, विधी न्याय खात्याचा मी मंत्री असेल, कामगार खात्याचा मी मंत्री असेल, किंवा आता सध्या असलेलं वैद्यकीय शिक्षण खातं असेल, किंवा मध्ये मध्ये मिळालेली अनेक जलसंपदा असेल, शिक्षण असेल, अनेक खात्यामध्ये म्हणून अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच मी काम करेन.
बंधूंनो, ही निवडणूक जरा आगळी वेगळी झाली. या निवडणुकीमध्ये कधी नाही तो जातीवादी प्रचार करण्यात आला आणि बंधूंनो, तरुण मुलांची माती भडकवण्याचा प्रयत्न या सगळ्या निवडणुकीमध्ये होतोय. आता जन्माला कोणाच्या घरात यावं हे काय माझ्या हातात नाही. आता मी आलेलो आहे, आता काय मी ते बदलू शकत नाही. परंतु या सर्व दरम्यान मी कसा वागलो, कसा राहिलो, सामान्य माणसाची दुःख कशी पुसली, त्याला फार मोठं महत्व आहे. आणि म्हणून जातीवादाचा प्रचार करण्यात आला, अपप्रचार करण्यात आला. जे माझे विरोधी उमेदवार राहिले होते त्यांनी पराभूत झाल्या दिवसापासून मी पुन्हा येणारी निवडणूक लढवणार, मी विजयी होणारच, निवडून आल्यावर शाश्वत विकास करणार, अशा प्रकारची अनेक वक्तव्य केली आणि या निवडणुकीत वेळा माहोल करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आपल्याला ही पहिली निवडणूक मी आयुष्यामध्ये बघितली की सगळ्या गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना पैसे देणारी निवडणूक आणि मतदारांना सुद्धा दोन्हीकडे घेऊन कुणाला काय केलं हे बी अजून आम्हाला कळालं नाही. अशी एक अशी वेगळी आणि आगळी निवडणूक ही झाली, तरी सुद्धा ही जनता ठाम राहिली. शेवटी एका मतानं का असताना विजय हा विजयच असतो. बारा तेरा हजार मतांनी विजय मिळाला. संजय बाबा घाटगे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं सहकार्य मला लाभलं, म्हणून मी विजयी झालो आणि पुन्हा एकदा नवव्यांदा मी परवा मंत्रिपदाची शपथ घेतली. या निवडणुकीपूर्वी आम्ही काही आश्वासन दिलेले होते. तुम्हाला आठवत असेल की दसरा आणि दिवाळी आता जुलै महिन्यात आला, बरोबर आता वर्ष होत आहे. या वेळेला आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणली आणि प्रत्येक आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याचा आम्ही निर्णय घेतला. मला वाटतं दसरा आणि दिवाळीच्या निमित्ताने आईला साडेसात हजार रुपये, मुलीला साडेसात, पंधरा हजार रुपये घरात आल्यावर आमच्या ज्या भगिनी होत्या त्या ज्या साडीला बिडीला पुन्हा नवऱ्याकडे पैसे मागायला लागले नाहीत, नवऱ्यानेच उसनं काय काय घेतलं असतील, म्हणून दिवाळी एवढी फुल गेली, बाजारपेठा एवढ्या फुल झाल्या. आणि तुम्हाला सांगतो बारा महिने दीड हजार रुपये महिन्याला न चुकता आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्याला वर्ष होत आहे. म्हणून आता आम्ही दोन हजार रुपये द्यायचे, एकवीसशे रुपये द्यायचं वचन तुम्हाला दिलेलं आहे. आता हे वचन आम्हाला पूर्ण करावं लागणार, आमच्या अडचणी आहेत. परंतु ज्या वेळेला येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आता बाबा भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, मी राष्ट्रवादीचा आहे, आमची युती आहे, दोघांचे उमेदवार आमच्या या ठिकाणी उभे राहणार आहेत. आमच्या या दोघांच्या उमेदवारांचं चिन्ह जे असणार आहे कमळ आणि घड्याळ, या कमळ आणि घड्याळाच्या समोरची खटाखट बट्ट दाबा, आम्हाला विजयी करा, एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. दुसरे एक आम्ही वचन दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लागलेले आहेत या वर्षभरामध्ये, आणि काही टग्यांनी लाडक्या बहिणी म्हणून माणसांनी पैसे घेतले, आज मी टीव्हीवर बघितलं, म्हणजे आईला अवघड आहे.
चौदा हजार. आणि आमच्या त्या अधिकाऱ्यांनी काय न बघताच पैसे दिले. तर बंधू भगिनींनो, आमची जरी अडचण असली तरी आम्ही अनेक कर्जमाफी योजना केलेली आहे. कर्जमाफीच्या बद्दल माझं मत वेगळं आहे. काय होतंय की कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी कर्जच भरत नाही, बँका अडचणी देतात. अडतीस हजार कोटी रुपये फक्त या बच्चू कडूने आपला प्रहारचं आंदोलन केल्यापासून या सोसायटी थकलेली अशी बातमी काल पेपरमध्ये आली. अडतीस हजार कोटी. बंधूंनो, आपण प्रामाणिक भरणाऱ्या शेतकऱ्याला दुप्पट पैसे दिले पाहिजे. तुम्ही किती कुलकर्णी म्हटले म्हटले पन्नास हजार, तुम्हाला एक लाख रुपये दिले पाहिजे. म्हणजे लोकांना पैसे भरायची सवय लागते. नाही तर काय होईल, असं होणार म्हटलं थकबाकी राहतील, बँका बुडूनच जाते. परंतु कोल्हापूर जिल्हा बहादर शेतकऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा, की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती, यावेळेला एक्क्याण्णव टक्के वसुली झाली. हे कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्याचे पैसे सोसायटीला येतात. या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या बहादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं द्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं हा विश्वास आहे, म्हणून एवढी आपली वसुली झालेली आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढं माझं, तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, पन्नास हजार भरला असेल तुला एक लाख घे.
अहो, होणार शंभर टक्के होणार.
हा बंधूंनो, दुसरी आपण घोषणा केली, एसटीला पन्नास टक्के सवलत ती सुरू आहे तुमची. तुमच्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण सगळं फी सरकार भरतंय. दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गहू आणि तांदूळ मोफत द्यायचं वचन आहे, ते गहू आणि मोफत तुम्हाला तांदूळ मिळतंय. त्यानंतर या सगळ्या योजना आमच्या सुरू राहणार आहेत. त्याशिवाय शेतकऱ्याच्यासाठी साडेसात हॉर्सपर्यंत विजेचं बिल हे सरकारनं माफ केलेलं आहे. सरकारनं सूर्यघर योजना आणलेली आहे. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आमच्या बँकेकडनं कर्ज घ्या, आम्ही तुम्हाला कर्ज सोसायटीमध्ये देतोय, तुम्ही ती योजना करा, तुमचं लाईटचं बिल झिरो येणार आहे. आपलं युतीचं सरकार पहिलं आहे की येत्या पाच वर्षात सगळी विजेची बिलं ही टप्प्याटप्प्याने कमी होणार आहे. इतकी चांगलं काम देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेबांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या युती सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना आपण बारा हजार रुपये किसान सन्मान योजना हे देत होतो, आता पंधरा हजार रुपये आपण आता वर्षाला सुरू केलेले आहे. अशा अनेक योजना आहेत. सगळ्या योजना सांगून मी आपला वेळ घेणार नाही, पण या सगळ्या संकटाच्या काळामध्ये आपण सर्वजण आमच्या मागे उभं राहिला. ना मैं गिरा ना मैं मेरे हौसले गिरे, लेकिन मुझे गिराने में लोग कई बार गिरे.
आता मला सांगा की कशा कशा प्रकारे प्रयत्न झाले. मगाशी मी आता सांगत होतो की मी या निवडणुकीमध्ये पराभूत व्हावा म्हणून मला ईडी दाखवण्यात आली. तुरुंगात घालण्याचा प्रयत्न झाला का नाही? माझ्या कुटुंबियांना तुरुंगात घालण्याचा प्रयत्न झाला. बंधू भगिनींनो, अनेक प्रकारची संकट आणण्यात आली. त्याला हनुमान जर मागे असता तर काय होतं? शेवटी ज्यानं घालेली तोच बाहेर गेला आणि मी मंत्री झालो. हे परमेश्वराची कमाल आहे. आपली नियत आणि जाणत चांगली असली तर आपलं काही केस वाकडा करू शकत नाही. आणि म्हणून तुमच्या गावात कमी मतं पडली असतील, जास्त पडली असतील, त्याची अजिबात चिंता करत नाही. कोंदूरकरांचं प्रेम माझं आहे, त्याच्यापेक्षा जास्त राहील. तुम्ही काही चिंता करू नका. काय चुकलं असेल त्याचं आत्मपरीक्षण करा. काय चुकलं असेल, कोण चुकला असेल, कुणाचं बाबा आपण मत मिळवायला कमी पडलो असेल, त्याच्या दारात जावा, त्याला पुन्हा एकदा विनंती करा आणि एक चांगलं काम या पुढच्या भविष्यामध्ये करा. एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण दिलीत आणि माझा सत्कार केला, त्यामुळे आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानून मी आपले रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो.